जेव्हा मी रडते तेव्हा काल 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 रात्रीचीच गोष्ट आहे. माझ्या फ्रेंडवरनं आणि माझं भांडण झालं. म्हणजे भांडण टाईप नाही आहे, बुलिंग टाईप.
हं. ओके.
ती मला बुलिंग करत होती, बुल करत होती.
ओह, व्हेरी बॅड.
त्याच्याबद्दल आमचं भांडण झालं. मी रात्री एवढा मला हे झालं होतं, माझं असं एकटं एकटं वाटत होतं मला.
हं.
मला राग आला होता, मला सगळं असं वाटत होतं. मी रडत बसली.
हं.
मला जेव्हा खूप राग येतो किंवा खूप असं रडायचं राग येतो, मी डायरेक्ट ते करते, रडते किंवा मग पेपरवरती पंच करते, कशाला पंच करते, असं काय काय करते मी.
हां. पण असं रडल्यावर बरं वाटतं ना?
बरं वाटतं.
पण असं
माझी माझी जी Smile आहे ना ती व्योम आहे.
हां. त्याच्याकडे बघून बरं वाटतं ना सगळं.
हां, म्हणजे काल रात्री मी रडत होती तर लगेच आला बघायला, कोण रडते कोण रडते. मी मी लगेच हसायला लागली.
जसं दिवसभर थकून आल्यानंतर त्याच्याशी खेळल्यावर बरं वाटतं.